नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दीपक जाधव, नाशिक. बघा, आज एक वेगळा व्हिडिओ मी तुमच्याकरता देत आहे, ते म्हणजे कांद्याच्या रोपाकरचं जी नर्सरी करतो आपण, जे रोप टाकतो, उळं टाकतो, त्याचे नियोजन म्हणजे लाल कांदा असू द्या की रांगडा कांदा असू द्या किंवा उन्हाळ कांदा असू द्या. तर मित्रांनो बघा, जर तसं बघितलं, मी जवळपास 28 ते 30 वर्षापासून त्या ठिकाणी शेती करतो. तर शेती करीत असताना कांदे आपल्या बापजाद्यांचं पीक आहे. जवळपास 1975 पासून कांदे लावत आलो आपण. आणि ते करताना पहिल्यांदा आठवतं की कांद्याला एकही स्प्रे कधी देण्याची गरज त्या ठिकाणी पडत नव्हती. परंतु सध्या जर बघितलं तर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा म्हणजे कांद्याचं रोप जे मरी पडतं, त्याचं कारण खूप असे वेगवेगळी कारण आहे त्याला. तर तसं जर बघितलं तर मागच्या वर्षी जर तुम्ही बघितलं तर मे महिन्यात जो काही पाऊस झाला तर लोकांना कांदेच काढता नाही आले, अशी परिस्थिती. अचानक पाणी पाणी कोसळलं आणि बरेच कांदे, अगदी 10-10 एकर कांदे तसेच वावरात सोडून द्यावे लागले. म्हणजे अशी परिस्थिती जेव्हा ओरडते ती का ओढवली होती, तर कारण कांद्याचे उळे खराब झाले होते. लोकांनी पुन्हा एकदा डिसेंबरमध्ये उळे टाकले आणि ते लेट झाल्यामुळे काढणी देखील उशिरा झाली. म्हणून कांद्याच्या रोपवाटिकेचं नियोजन करताना काय केलं पाहिजे बघा मित्रांनो, तसं जर बघितलं तर कांद्याचे उळं हे वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या व्हरायट्या लावतात आपल्याकडे आणि अतिशय महाग, जवळपास आपल्याकडे पायलीत हिशोब असतो तर 10 ते 12 हजार रुपये, 15,000 रुपये पायलीपर्यंत हिशोब असतो. आणि जर कंपनीचं विकत घेतलं तर 2 ते 3-4 हजार रुपये किलोपर्यंत देखील बियाणं त्या ठिकाणी आहेत. आता जो काही पाऊस आपल्याकडे जबरदस्त पडतोय, तर मी जवळपास एक महिन्यापूर्वी सांगितलं होतं रोप टाकू नका, परंतु नंतर जो पाऊस उघडला तर त्याच्यामध्ये लोकांनी रोपं टाकली. आता टाकावीच लागेल, कारण रोपं टाकायची तरी कधी मग, त्याच्यामुळे रोपं लोकांनी टाकली गेली आणि हा जो काही पाऊस कोसळला याच्यामध्ये त्या रोपांना प्रॉब्लेम आला, काही ठिकाणी रोपं खराब देखील झाली. आता पाऊस उघडल्यानंतर पुन्हा रोप लोकांना त्या ठिकाणी उळे रोपं टाकावी लागणार किंवा हाय ती रोपं कशी जागवायची, हा एक समस्या आहे. तर साधारणपणे मी 35 वर्षापासून शेती करतो, तर कांदा, शिमला मिरची, कलर शिमला मिरची, टोमॅटो, इतर भाजीपाला सर्वच पिकं करतो. ते करत असताना माझ्या शेतीमध्ये मी वेगवेगळे प्रयोग त्या ठिकाणी करत असतो. मग ते बॅक्टेरिया असतील, वेगवेगळे केमिकल्स असतील, वेगवेगळे PGR असतील, वेगवेगळी ऑक्साईड फॉर्म्युलेशन ची खतं असतील, नायट्रेट असतील, चिलेटर असतील, सगळ्या काही गोष्टी माझ्या शेतीत ते मी प्रयोग करीत असतो. आणि त्या प्रयोगातून एखादा जर फंडा बाहेर आला तर तो तुमच्याकरता शेअर करत असतो. असाच एक फॉर्म्युला, तो म्हणजे डीजे फॉर्म्युला. लोकांनी त्याला माझ्या नाव म्हणजे दीपक जाधव फॉर्म्युला असंच नाव देऊन टाकलं. तर तो मी साधारणपणे 3 ते 4 वर्षापूर्वी बनवला होता. तर तो फॉर्म्युला काही वेगळा नव्हता, आपल्याच मल्टीनॅशनल कंपन्यांचे 3 औषधं घेऊन तो मी बनवला होता, मेरिऑन, प्रोफाईट आणि जर्मिनेटर. तर तो राज्यभरात देखील शेतकऱ्यांनी वापरला आणि तो राज्याच्या बाहेरही गेला, कर्नाटकमध्ये देखील गेला आणि त्याने खूप लोकांचे कांद्याचे उळे देखील वाचले. मी नेहमी प्रयोग करत असतो.
आता अशी परिस्थिती जर तुम्ही बघितली, काल झालेला पाऊस बघा, अशा रोपामध्ये जर पाणी असलं, असं पाणी जर साचलं तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशा वाचतात, डेव्हलप होतात. कारण बघा, पूर्वी काय होतं की इतर पिकं नव्हती, आता टोमॅटो, कोबी, फ्लावर, शिमला मिरची आणि ह्या पिकांमध्ये विविध डिसीज असतात. आता कोबी बरेच लोक रोटरी मारतात, टमाट्याचे अंश तसेच असतात, शिमलामध्ये वेगवेगळ्या डम्पिंग येतात. त्याच्यामध्ये बघा Fusarium, Pythium, Phytophthora, Rhizoctonia, Ralstonia आणि वेगवेगळ्या प्रकारचे डिसीज ज्या जमिनीतून ज्या बुरशा डेव्हलप होतात या ऑलरेडी आपल्या जमिनीत आहे. आणि हा पाऊस अति कोसळतोय, त्या पावसामुळे काय होतं की अशा पद्धतीने जमिनीत बुरशा असतातच आणि तुम्ही रोप टाकलं की ते रोप त्या ठिकाणी मरी पडतं. आता हे रोप मरी पडण्याकरता जे काही मरी पडतं याच्याकरता काय केलं पाहिजे, मी 4 वर्षापूर्वी जो फॉर्म्युला तयार केला होता, तर बघा मित्रांनो, साधारणपणे अशा पद्धतीनं आजची अशी परिस्थिती, असं पाऊस झालाय, कसं पाणी तुंबलंय, अगदी चिखल धरलाय आणि या चिखलामध्ये ह्या मुळांना श्वास घेता येत नाही, त्याच्यामुळे रोप त्या ठिकाणी मरी पडतं. अशा पद्धतीनं तुम्ही बघताय की रोपाचे किती नुकसान त्या ठिकाणी होते. म्हणून मी 3 वर्षापूर्वी जे BASF कंपनीचं मेरिऑन होतं, मेरिऑन हे औषध असं आहे ते ट्रुली सिस्टमिक आहे. मार्केटमध्ये थोडी औषध आहे की ती ट्रुली सिस्टमिक आहे. ट्रुली सिस्टमिक म्हणजे काय, खरोखर अंतर्प्रवाही जे मुळाद्वारे देखील उचलले जातात. त्याच्यामध्ये ॲलिएट, कार्बनडायझिम म्हणजे बाविस्टीन आणि मेरिऑन हे 3 औषधं मार्केटमध्ये फक्त ट्रुली सिस्टमिक आहे. आता त्याच्यामध्ये 2 कंटेन येत्या, एकदम म्हणजे फ्लुक्झापायरेक्झॅड आणि दुसरं म्हणजे पायरेक्लोस्ट्रोबिन. पायरेक्लोस्ट्रोबिन हा स्ट्रॉबिल्युरिन गटातला मॉलिक्युल असून फ्लुक्झापायरेक्झॅड हा SDHI सुसायनेट जो आहे केमिस्ट्री असून ती अतिशय स्ट्रॉंग केमिस्ट्री, म्हणजे ह्या पिथियम, फायटोप्थोरा, रायझोक्टोनी यावर अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं ओमायसिटीज, बॅसिडोमायसिटीज, एस्कोमायसिटीज, झोगोमायसिटीज या ज्या बॅक्टेरिया या ज्या मर आहे यांच्यावर काम करणारी अशी जी बुरशी आहे आणि अतिशय प्रभावी मॉलिक्युल म्हणून मी त्यावेळेस ते मेरिऑन निवडलं होतं. तर मेरिऑन जेव्हा मी ड्रेसिंग करून पाहिलं शिमलाला तर मला त्या ठिकाणी डम्पिंग देखील थांबली, म्हणून मी ते रोपात वापरलं. आणि दुसरं म्हणजे प्रोफाईट मी त्यावेळेस घेतलं होतं. प्रोफाईट म्हणजे potassium salt of phosphonic acid. तर हे काय करतं, फॉस्फोनेट गटातले असल्यामुळे डावणी, भुरी, कुज आणि करपा यावर काम करतं. त्यानंतर मी तिसरं औषध त्याच्यात घेतलं होतं ते म्हणजे 22 करतं जे जर्मिनेटर येतं. आता हे जर्मिनेटर काय काम करतं की झाडाला पटकन मुळी फोडायचं काम करतं आणि थोडंफार मरीवर पण काम करतं, म्हणून मी त्या काळात ते घेतलं होतं. परंतु आता सध्या प्रोफाईट बंद झालं तर बऱ्याच लोकांनी ते भेटत नाही, म्हणून मी दुसऱ्या कंपनीचं जे काही घेतलं ते देखील स्क्रीनवर टाकतो. तर आता मेरिऑन तर आपल्याला आहेच. तुम्ही रोप टाकलं की त्यावेळेस रोप जेव्हा उगवतं, 6 दिवसांनी रोप उगवतं, साधारण 5-6 दिवसांनी, आणि घोड्यावर असतं, एक बाजू अशी मध्ये असते आणि त्याच्या वेळेस त्याला मुळी फुटत असते. त्यावेळेस मात्र शिकार पंपाला 10 मिली मेरिऑन घ्यायचंय आणि 100 मिली जर्मिनेटर घ्यायचंय. तर बघा आता या ठिकाणी तुम्ही बंद करायचं. 10 मिली शिकार पंपाला काय करायचंय, 10 मिली मेरिऑन घ्यायचंय. त्याच्यानंतर जे प्रोफाईट होतात, जे बंद झालं मार्केटमध्ये, ईशा ॲग्रोचं ते भेटत नाही, तर त्याऐवजी ऍक्टिव्ह क्रॉप हे ह्या नावाचं एक येतं. तर याच्यामध्ये देखील potassium salt of phosphonic acid आहे. तर ह्या नंबरवर कॉल करून ते कुठे भेटेल तुम्ही पाहून घ्या. कारण काय होतं, मी एखादा व्हिडिओ दिला तर लोक मलाच कॉल करतात, म्हणजे आपलं शेतीचं काम सोडून तेच करावं लागतं मग परत. अशा पद्धतीनं ते पॉकेट भेटतं. 60 ग्रॅमचा पाऊस देखील असतो, शिकार पंपाच्या मापात होतो. आणि हे potassium salt of phosphonic acid अतिशय उत्कृष्ट क्वालिटीचं. याच्यामध्ये तुम्ही 22 करचं जे काही जर्मिनेटर येतं, हे जर्मिनेटर त्याच्यामध्ये घ्यायचंय 100 मिली. एवढ्या मोठ्या प्रमाणात घेतल्यानंतर काय होतं की मुळाला त्या 6व्या दिवशी अशी स्टेज असते की छोटंसं रोप असतं आणि त्याला मुळी देखील फुटत असते. जर्मिनेटरमुळे काय होतं माहिती का, हे जर्मिनेटर दिल्यामुळं त्याला पटकन मुळी फुटून जाते. आणि जे काही तुम्ही मेरिऑन घ्याल त्याच्यामध्ये, आता मेरिऑनमुळे काय होतं की एक बघा, मेरिऑनमुळे काय होतं की डावणी भुरी कुचक सगळ्या प्रकारचं त्या ठिकाणी बुरशा कंट्रोल होतात. आणि मेरिऑन जर्मिनेटरने पटकन मुळी फुटते. आणि जे काही क्रॉपटेकचं जे हे घेताय तुम्ही आता ऍक्टिव्ह क्रॉप घेताय, या ऍक्टिव्ह क्रॉपमुळे होतं काय की तिन्ही प्रकारच्या बुरशा त्या ठिकाणी कंट्रोल होतात आणि तुमचं रोप हे चमत्कारिकरित्या त्या ठिकाणी वाचलं जातं. ठीक आहे, आता हा झाला पहिला मुद्दा. आता दुसरा मुद्दा घेऊया की हा फॉर्म्युला तुम्ही 6व्या 7व्या दिवशी घेऊ शकतात. जर पाऊस आला तर डबल देखील घेऊ शकतात, काहीच अडचण नाही त्याची. त्याच्यानंतर दुसरं बुरशीनाशक आता कोणतं आहे ते आपण बघूया. जर वाटत असेल की रोपाची मर होते, म्हणजे ह्या जो माझा डीजे फॉर्म्युला आहे त्याच्यामुळे 100% रोप वाचलंच जातं. तर दुसरी फवारणी तुम्ही ॲलिएटची घेऊ शकता. त्याच्यामध्ये साधारणपणे 20 लिटरच्या पंपाला 40 ग्रॅम 2 ग्रॅमनी ॲलिएट गच्च स्प्रे द्यायचा आणि पहिलाच जो डीजे फॉर्म्युला तो देखील गच्च द्यायचा आहे तुम्ही, त्याच्यामुळे रोप वाचलं जातं. त्याच्यानंतर दुसरा स्प्रे तुम्हाला जर घ्यायचा असेल तर ॲलिएट 2 ग्रॅमने त्या ठिकाणी गच्च स्प्रे हा 10 ते 15 दिवसानंतर किंवा 21 दिवसांनी त्या ठिकाणी घेऊ शकता. खूपच पाणी चालला तर कांद्याच्या रोपाला वाचवण्याकरता त्याच्यानंतर रोप जर 21 दिवसाच्या पुढे तुम्ही कस्टोडिया जे अदामा कंपनीचं येतं त्याच्यामध्ये <clears throat> ॲझॉक्सिस्ट्रोबिन आणि टेबिकोनेझोल अतिशय छान मॉलिक्युल आहे. कांद्यावरती खूप उत्कृष्ट पद्धतीने 11% ॲझॉक्सिस्ट्रोबिन आणि 18% टेबिकोनेझोल जे फॉलिक्युलरचं कॉम्बिनेशन आहे अतिशय अगदी द्राक्ष बागेला कूज करतात देखील छान काम करतं. तर हे कस्टोडिया तुम्ही त्या ठिकाणी साधारणपणे 20 लिटरच्या पंपाला 20 मिली घेऊन गच्च स्प्रे द्यायचा आहे. कांद्याचं रोप 100% वाचणार. पहिला डीजे फॉर्म्युला आला, नंतर ॲलिएट आणि तिसरं कस्टोडिया. हा तिसरा स्प्रे और आहे, तुम्हाला वाटलं ते तर याच्यातून तुम्ही घेऊ शकता. आणि चौथा स्प्रे आता मी त्या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. चौथा स्प्रे तुम्ही या ठिकाणी घ्यायचा आहे ते म्हणजे रोको. रोको असं आहे की त्याच्यामध्ये थायोफिनेट मिथिल बेन्झिमिडाझोल गटातील असल्यामुळे तर हे चांगल्या प्रकारे मर थांबवण्याचं काम करतं. या रोकोमध्ये तुम्ही एक औषध ऍड करायचं आहे ते म्हणजे बघा, ते औषध आता तुम्ही बघून घ्या.
बघा, याच्यामध्ये झायरम 80%, तर IPL कंपनीचं येतं. हे पावडर फॉर्म मधलं झायरम आहे. जे तुम्ही कुमानियल जे मारतात ते 3 मिलीच प्रमाण घ्यावं लागतं. हे फक्त 1 ग्रॅमचं प्रमाण घ्यायचं. झायरम 80% हे डम्पिंगला अतिशय उत्कृष्ट काम करतं. जर तुम्हाला जर टोमॅटो, शिमला मिरची डम्पिंग असेल तर हे घेऊ शकता तुम्ही कॉपरमध्ये किंवा कॅप्टॉपमध्ये घेऊ शकता. तर रोकोमध्ये हे झायरम 80% 1 ग्रॅम आणि रोको 1 ग्रॅम शिकार पंपाला घेऊन 20 लिटरच्या पंपाला 20 ग्रॅम झायरम आणि 20 ग्रॅम रोको अशा पद्धतीनं रोपाला गच्च स्प्रे घ्या, डम्पिंग अजिबात होऊ शकत नाही. तर फारच थोड्या कंपन्यांकडे अवेलेबल आहे. वेटेबल पावडर फॉर्म मध्ये येतं हे 80%. आपलं जे झायरम म्हणजे कुमानेल येतं ते 27% असतं, तर हे 80% झायरम येतं. अतिशय डम्पिंगला उत्कृष्ट आहे. रोको आणि झायरम IPL कंपनीचं हे येतं, बघून घ्या, किंवा दुसऱ्या कंपनीचं असेल ते देखील त्या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. त्यानंतर दुसरं जे येतं तर त्या ठिकाणी तुम्ही बघा कॅप्टाप. कॅप्टाप देखील तुम्ही घेऊ शकता. कॅप्टाप आणि कॉन्टाप कांद्याच्या रोपाला कॅप्टाप 1 ग्रॅम किंवा 2 ग्रॅम कॅप्टाप आणि कॉन्टाप 1 मिली अशा पद्धतीने जरी घेतलं तरी कांद्याच्या रोपाला अतिशय उत्कृष्ट पद्धतीने त्या ठिकाणी नियंत्रण होतं. साधारणपणे मी 4 स्प्रे सांगितले, तर ह्या 4 स्प्रेयांचं नियोजन करा. आता बघा मित्रांनो, एक बॅक्टेरिया याच्यावरती देखील मी बोलतो. आता मित्रांनो बघा, हे झालं केमिकल नियंत्रण. त्याच्यात मी तुम्हाला 4 स्प्रे सांगितले. हे आलटून पालटून वेगवेगळ्या रोपाच्या स्टेजेसमध्ये तुम्ही ते घेऊ शकतात. आता काय झालं बघा, ट्रायकोडर्मा, सुडोमोनस आणि बॅसिलस जर वापरायचे म्हटलं तर फार काळापासून आपण टाल्कम पावडरमध्ये ट्रायकोडर्मा, सुडोमोनस वापरत आलो. नंतरच्या काळामध्ये लिक्विड फॉर्ममध्ये कंपन्यांनी आणल्या, आता कॅप्सूल फॉर्ममध्ये आल्या आणि डेक्स्ट्रोज बेस देखील आला. हे निओकेअर सायन्स कंपनीच्या याच्या तुम्ही आपल्या मेडिसिन देखील आपले जे आपण मानवा करताय त्या कंपनीच्या देखील आहे. अतिशय याच्यामध्ये जे काही काउंट असते, बॅक्टेरियांची जी काउंट असते त्याला आपण CF colony forming unit म्हणतो, CFU जो म्हणतो, त्याचा उत्कृष्ट काउंट त्याच्यामध्ये असून ह्या संपर्क नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. याच्यात काय करायचंय, 200 ग्रॅमचा एक पाऊच आहे ट्रायकोडर्मा, सुडोमोनस आणि बॅसिलस. तर एक करायचंय की कांद्याचा लागवड असो की टोमॅटो असो की द्राक्ष असो की ड्रीपद्वारे देण्यास उत्कृष्ट आणि फवारणीद्वारे देखील कांद्याच्या रोपाला किंवा आधीच टाकण्या अगोदर वावरात फवारून घेण्याकरता 200-200 ग्रॅम आणून 200 लिटर पाण्यात तिन्ही एकत्र करून गच्च स्प्रे वावरात द्या किंवा ड्रीपने जरी दिलं तरी डम्पिंग थांबण्याकरता उत्कृष्ट आहे. डावणी, भुरी, कूच, करपा याच्यावरती बेस्ट असं काम करतं हे. तर ह्या नंबरवरती तुम्ही ते घेऊ शकता. तर मित्रांनो बघा, मार्केटमध्ये खूप प्रकारच्या बॅक्टेरिया आहे आतापर्यंत, परंतु हा इतका मोठा गोरखधंदा झालाय सध्या की मल्टीनॅशनल कंपन्यांच्या बॅक्टेरिया देखील काही ठिकाणी काम करते नाही. अगदी म्हणजे एवढं भयानक काम झालं की हा बॅक्टेरिया असा हे की त्याच्यावर विश्वास किती ठेवावा. परंतु जर चाणाक्ष बुद्धीने आपण जर त्याची काउंट पाहिली आणि रिझल्ट पाहिले कंट्रोल लाईन सोडून, म्हणून मी माझ्या शेतीमध्ये कंट्रोल लाईन सोडून ह्या गोष्टी वापरतो आणि त्याचे रिझल्ट आले म्हणून ते मी तुमच्या त्या ठिकाणी हे शेअर केले. तर वापरण्याला तुमच्याकडे जर शिमला मिरची असेल, डम्पिंग असेल तरी वापरू शकता, काकडीला वापरू शकता की टोमॅटोला वापरू शकता आणि कांद्याच्या रोपाला देखील ते वापरू शकता. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने ते काम करतं. म्हणून कांद्याच्या रोपाची काळजी कशी घ्यावी तर ह्या ट्रायको, सुडो आणि बॅसिलस. कारण बघा, तुमची कोबी जर भाव नसला तर तुम्ही रोटरी मारून देता त्या ठिकाणी, त्या अर्ध सडली जाते, तिथं वेगवेगळ्या डम्पिंगच्या बुरशा वाढल्या जातात, त्याच्यामुळे रोप मरी पडतं किंवा टोमॅटोवर डम्पिंग येते, वेगवेगळ्या पिकावर डम्पिंग येते. म्हणून अशा प्रकारच्या बॅक्टेरिया आधी त्याचा स्पोर लोड कमी करून घेण्याकरता बॅक्टेरिया वापरावे लागतात. आणि बॅक्टेरिया खरं तर हा खूप विश्वासाची गोष्ट आहे, म्हणजे आधी वापरून त्याचे रिझल्ट येतील त्याच वापरा. आता कसं आहे, खूप कंपन्यांच्या बॅक्टेरिया आल्या की तू किती विश्वास ठेवायचा, त्याच्यात काउंट किती, हा सगळ्या इश्यू त्या ठिकाणी असतो. म्हणून तुम्ही सद्विवेक बुद्धीनंच त्या ठिकाणी विचार करून सगळ्या गोष्टी करा. मी 4 स्प्रे रोपाकरता सांगितले, तर त्या 4 पैकी कुठलाही एक स्प्रे व्यवस्थितरित्या आलटून पालटून रोपाला मारा, कारण रोपाचा पिरियड हा 2 ते 2.5 महिन्याचा असतो. त्या 2.5 महिन्यामध्ये हे 4 स्प्रे सफिशियंट होतील तुम्हाला. म्हणून पाऊस झाल्यानंतर तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते फंगिसाईड जरी देता, परंतु या 4 पैकी निवडायला तुम्हाला त्या ठिकाणी हरकत नाही. हा व्हिडिओ सगळ्यांनी तुमच्या सेव्ह करून ठेवा आणि त्याचा उपयोग नक्कीच तुम्हाला होईल. दुसरा असं की हा व्हिडिओ शेअर देखील करा, इतर शेतकऱ्यांना देखील त्या ठिकाणी सांगा आणि चॅनल हा व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी विसरू नका. धन्यवाद.